ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. नाशिक जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेत गोंधळ झालाय. कृषी मंत्री Manikrao Kokate शेतकऱ्यांनी घेरण्याचा प्रयत्न केलाय. अनेक शेतकऱ्यांकडून कर्जमाफी करण्याची मागणी करण्यात आली. मंत्री Manikrao Kokate यांच्याकडून शेतकऱ्यांना शांततेचं आवाहन करण्यात आलंय. सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने काम करत आहे असं आश्वासन मंत्री कोकाटे यांनी दिलेलं आहे. आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी दृश्यांमध्ये आपण बघतोय. नाशिक जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेतली ही दृश्य आहेत. नाशिक जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेत गोंधळ झालाय. कृषी मंत्री Manikrao Kokate यांना शेतकऱ्यांनी घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय कशा पद्धतीने शेतकरी आक्रमक झालेले आहेत. अनेक शेतकऱ्यांकडून कर्जमाफी करण्याची मागणी देखील करण्यात आलेली आहे. तर मंत्री Manikrao Kokate यांच्याकडनं शेतकऱ्यांना शांततेचं आवाहन करण्यात आलं. शेतकऱ्यांकडनं कोकाटेंना घेराव घालण्यात आलाय. नाशिक जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेतला हा गोंधळ आपण काही वेळापूर्वी आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. Manikrao Kokate घेराव घालण्यात आला आणि सोबतच शेतकऱ्यांकडनं मागणी करण्यात आली की कर्जमाफी करावी, कारण काही दिवसांपूर्वी कर्जमाफीबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलेलं होतं आणि आता कर्जमाफीवरनं शेतकरी सभासद चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांकडनं कोकाटेंना घेराव घालण्यात आला, मात्र Manikrao Kokate यांनी यांनी शेतकऱ्यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. सरकार शेतकऱ्यांच्या बाजूनच काम करत आहे असं आश्वासन मंत्री कोकाटे यांनी दिलं. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय. दरम्यान आपण बघतोय की शेतकरी कशा पद्धतीनं आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांकडनं कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली आहे, मागणी केलेली आहे. नाशिक जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेतला हा गोंधळ आपण बघतोय. शेतकऱ्यांकडनं कोकाटेंना घेरण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र Manikrao Kokate यांनी शेतकऱ्यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. आम्ही तुमच्याच बाजूने काम करत आहोत, सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने काम करत आहे असं आश्वासन मंत्री कोकाटे यांनी दिलेलं आहे. नाशिक जिल्हा बँकेची ही वार्षिक सभा होती. या सभेत कृषी मंत्री Manikrao Kokate होते आणि त्याच वेळेला शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं त्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. थेट सवाल कोकाटेंना विचारण्यात आलेले आहेत. नाशिक जिल्हा बँकेच्या वार्षिक सभेतल्या गोंधळाची दृश्य आपण काही वेळापूर्वी टेलिव्हिजन स्क्रीनवर बघत होतो. नाशिकच्या जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेतला हा गोंधळ, शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. कृषी मंत्री Manikrao Kokate शेतकऱ्यांनी घेराव घालण्याचा प्रयत्न केला आणि त्यापैकी अनेक शेतकऱ्यांकडनं कर्जमाफी करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट नाशिकहून जोडले गेले आहेत. प्रांजल, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, आपण बघितलं तर नाशिक जिल्हा बँक आणि गोंधळ हे नवीन समीकरण नाहीये, कारण दरवर्षी या बैठकीमध्ये काही ना काही गोंधळ बघायला मिळत असतो. यावर्षी देखील तशीच काहीची परिस्थिती बघायला मिळाली आहे. आज दुपारी कालिदास नाट्य मंदिरामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली होती. कृषी मंत्री Manikrao Kokate हे देखील या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत खरं तर अनेक विषयांवर चर्चा होणं अपेक्षित होतं, मात्र आपण बघितलं तर यावेळी शेतकऱ्यांचा एक गट असेल तो चांगलाच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं होतं. कर्जमाफीच्या विषयावरून खरं तर कृषी मंत्री कोकाटेंना यावेळी घेराव घालण्याचा देखील प्रयत्न हा करण्यात आला. यासोबतच इतर जे काही प्रस्ताव असतील किंवा ज्या काही मागण्या असेल त्यावर देखील पूर्ण चर्चा देखील होऊ शकली नाहीत. अखेर त्यानंतर बैठक जी आहे ती पूर्ण झाली. Manikrao Kokate इथून निघून गेले आणि त्यानंतर कोकाटेंनी सांगितले की कोकाटेंनी देखील याविषयी नाराजी व्यक्त केली की कुठेतरी चर्चा ही करणं अपेक्षित होतं, मात्र हा सर्व गोंधळ हा झालेला आहे आणि त्यानंतर बहुमताने काही प्रस्ताव देखील मान्य हे करण्यात आले आहेत. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर नाशिक जिल्हा बँकेची अवस्था ही खरं तर बिकट आहे, आर्थिक अडचणी ती सापडलेली आहेत आणि त्यातच कुठेतरी त्यावर तोडगा देखील काढण्यासाठी सरकार हे प्रयत्न करत आहेत आणि त्याचबाबत आज शेतकऱ्यांसोबत जी बैठक घेण्यात आलेली होती, मागे आपण देखील बघितलं तर कुठेतरी जी कर्ज वसुली आहे ती देखील ब्रेक हा लावण्यात आलेला होता. त्यामुळे बँकेची आर्थिक परिस्थिती सुधारणार तरी कशी हा देखील प्रश्न होता आणि आज या बैठकीमध्ये त्या विषयावर देखील चर्चा ही सुरू होती. मात्र एकंदरीत हा गोंधळ सगळा झाला आणि बैठक जी आहे ती आवर्ती घ्यावी लागली.
निश्चितच प्रांजल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय की नाशिक जिल्हा बँकेच्या सर्वसाधारण सभेतला हा गोंधळ. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा NDTV Marathi.